आपण पाहताय महाधुरळा.
काँग्रेसने अखेर युवकांना संधी देण्याचा निर्णय घेत विधानसभा मुख्य प्रतोदपदी अमित देशमुख तर विधान परिषद गटनेतापदी आमदार सतेज पाटील यांची नियुक्ती केलेली आहे. अमित देशमुख, सतेज पाटील यांच्याशिवाय विश्वजित कदम हे काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षपदासाठी शर्यतीत होते, पण ऐनवेळी सपकाळ यांची निवड झाल्यामुळे या तिघांना संधी मिळाली नाही. मात्र काँग्रेसने या तिघांनाही विधानसभा आणि विधान परिषदेतील विविध संधी दिलेली आहे. मुख्य प्रते प्रतोद म्हणून अमित देशमुख हे विधानसभेत असतील, विधान परिषदेत सतेज पाटील हे गटनेते असतील. याशिवाय विधानसभेत अमीन पटेल हे उपनेते तर विश्वजित कदम हे सचिव असणार आहेत. शिरीषकुमार नाईक आणि संजय मेश्राम हे सुद्धा विधानसभेत प्रतोद, तर विधान परिषदेमध्ये अभिजित वंजारे हे मुख्य प्रतोद आणि राजेश राठोड हे प्रतोद असणार आहेत. एकूणच काँग्रेसने युवकांना संधी देण्याचा निर्णय घेत विधानसभा आणि वि विधान परिषदेतील सर्व महत्त्वाची पदे युवकांना दिलेली आहेत. येत्या काही दिवसातच विधानसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे आणि अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आज या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामुळं.